गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत बुरुड समाजाचा भव्य दिव्य शिवसेनेत पक्षप्रवेश. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात मोठमोठे पक्षप्रवेश होत आहेत. असाच एक पक्षप्रवेश शुक्रवारी दापोली तालुक्यातील काळकाई कोंड येथे बुरुड समाजाचा झाला. दापोली तालुका बुरुड समाजाचे तालुका अध्यक्ष प्रकाश सकपाळ व त्यांचे सर्व समाज बांधव व हितचिंतक या सर्वांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांसाठी शिवसेना पक्षाला आता मोठी ताकद मिळणार आहे. तसंच सर्व समाज बांधवांचा पाठिंबा योगेशदादा कदम यांना मिळणार आहे.
ह्याची मला पूर्णपणे जाणीव आहे आणि ती जाणीव म्हणून प्रकाशजी आपल्याला शब्द देतोय. ठीक आहे, समाज मंदिराचा विषय आहे, तो पण मार्गी लावू, त्याच्याबद्दल कुठलेही दुमत नाही. परंतु आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, आपल्या कोकणामध्ये असलेला जिथे कुठे आपला हा समाज वसलेला असेल, या सगळ्या समाजाच्या सगळ्या समस्या सोडवण्याकरिता राज्यमंत्री म्हणून मला जे काही अधिकार आहे त्या सगळ्या अधिकाराचा वापर मी करणार आणि आपल्या समाजाचा नक्कीच विकास करण्याकरता मी आपल्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभा राहील. प्रत्येक समाजाचा विकास करतोय. आज आपण स्वतःच उदाहरण जर का पाहिलं किंवा आपल्या सोबत आपले असले सर्व सहकारी पाहिले, आता इथे देखील अनेक मोठ्या संख्येने बुरुड समाज हा उपस्थित आहे, परंतु बहुतांश मला वाटतं 90% पेक्षा
तुमच्यासमोर आम्ही योग्य वेळ तेव्हा मांडू. आमच्या समाजाला कशा प्रकारे दुर्लक्षित केलं गेलं, काही ठराविक व्यक्तींनी आमच्या समाजाच्या समाज मंदिराच्या बाबतीत ज्या काही गोष्टी केल्या त्या आम्ही तुमच्यासमोर आमचं गाऱ्हाणं मांडलेलंच आहे याच्या अगोदर. आता नव्याने तुम्हाला सांगायची काहीच गरज नाही दादा. तुम्ही जाणकार नेते म्हणून आज महाराष्ट्रात सगळीकडे नावलौकिक कमवलेलं आहे. एखाद्या पर्टिक्युलर समाजाला टार्गेट करून त्या समाजाच्या बाबतीत त्यांचं बांधलेलं समाज मंदिर तोडता कसं येईल याच्यासाठी प्रयत्न केलेले काही समाजकंटक आमच्या समाजाला लाभले किंवा इतर समाजातली लोक त्यांना सहकार्य करतात, याच्यासारखं दुर्दैव आमच्या नशिबाला कुठलं नाही. तुमचं आम्हाला अभय मिळालं, अभय मिळाल्यामुळे आमचं समाज मंदिर आज सुस्थितीत उभं आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे दादा. याच्या पुढच्या वाटचालीत दादा आमच्याकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. आमच्या काय फार मोठ्या अपेक्षा नाहीत. आमचा तरुण वर्ग आम्ही SC कॅटेगरीत मोडतो दादा. जातीची प्रमाणपत्र असतील, प्रत्येक वेळी आम्हाला तहसीलदार किंवा प्रांत ऑफिसला आम्हाला जातीचे प्रमाणपत्र सादर करताना 100 वर्षाचा 50 वर्षाचा जातीचा पुरावा मागितला जातो. पहिल्यांदा आमचा समाज हा फार शिकलेला नव्हता, अशिक्षित होता, त्यामुळं जातीचे प्रमाणपत्र त्यांच्याकडे नव्हती. त्यामुळे त्यासाठी आम्हाला तुम्ही सहकार्य करावं असं मी विनंती करतो.